प्रतिवर्षाप्रमाणे मानकापूर महाशिवरात्री यात्रा यावर्षी सुद्धा मोठ्या धूमधडाक्यात उत्साहानं साजरी करण्यात आली. 27 फेब्रुवारी रोजी सकाळी ग्रामदैवत मलकार सिद्धाचे पालखी पूजन विविध मान्यवरांच्या शुभहस्ते करण्यात आलं. त्यानंतर पालखी मार्गस्थ होऊन मिरवणुकीनं माळावरील मंदिरात स्थापन झाली. संध्याकाळी 7च्या दरम्यान माळावरच्या मंदिरातून गावात पालखीचं आगमन झालं आणि जुन्या चावडी हॉलमध्ये पालखीचा मुक्काम होता. त्याच दिवशी रात्री मनोरंजनाचा ऑर्केस्ट्रा कार्यक्रम तुफान गर्दीमध्ये पार पडला. दुसऱ्या दिवशी 28 तारखेला भव्य बैलगाडी शर्यत मोठ्या उत्साहात पार पडल्या. सायंकाळी 4 वाजता कुस्ती शौकीनांनी कुस्तीचा आनंद लुटला. तसेच रात्री ऑर्केस्ट्रा धडाका यांचा मनोरंजनाचा कार्यक्रम झाला. यावेळी ग्रामपंचायत आणि यात्रा कमिटीनं चांगलं आणि सुसज्ज नियोजन केलं होतं. पालखी पूजनासाठी चिकोडी DYSP Shri Gaudar तसेच सदलगा PSI Shivakumar Biradar यांनी उपस्थिती दर्शवून पालखी सोहळ्यात सहभाग नोंदवला. तसेच अरिहंत उद्योग समूह इचलकरंजी दीपक पाटील यांनी पालखी सोहळ्याला उपस्थिती दर्शवून ग्रामदैवत मलकार सिद्धाचा आशीर्वाद घेतला. तसेच मानकापूर ग्रामपंचायत PDO Shri Papesar यांनी सुद्धा ग्रामपंचायतच्या स्टाफसह आपला सहभाग नोंदवून मानकापूरच्या उत्साही आनंदात भाग घेतला होता. या सर्व कार्यक्रमासाठी मानकापूर ग्रामपंचायतीचे अध्यक्ष सुनील माकाळे तसेच यात्रा कमिटीनं पालखी पूजनसाठी आलेल्या विविध मान्यवरांचा सत्कार करून मानकापूरमध्ये यात्रेसाठी येणाऱ्या जनतेला शुभेच्छा दिल्या. सर्व कार्यक्रम शांततेत पार पडले असून मानकापूरचे मानकरी रणजितदादा कुलकर्णी यांनी आपल्या सौभाग्यवतीसह कार्यक्रमासाठी उपस्थित राहून ग्रामदैवताचे आशीर्वाद घेतले. मानकापूर महाशिवरात्रीसाठी मनोरंजनासाठी खेळण्याचे स्टॉल, विविध प्रकारचे खेळ, गोल गोल मोठे पाळणे, लहान मुलांच्यासाठी करमणुकीच्या कार्यक्रमानं बाळगोपाळांचा उत्साह वाढला होता. महाशिवरात्री यात्रेला शुभेच्छा देण्यासाठी मोठमोठे बॅनर लावण्यात आले होते. एकंदरीतच मानकापूरची महाशिवरात्र मोठ्या उत्साहात संपन्न झाली. मानकापूर ग्रामपंचायतीचे अध्यक्ष सुनील महाकाळे तसेच धडाडीचे ग्रामपंचायत सदस्य राजू कुंभार, जयपाल चौगुले, प्रमोद शेवाळे, माजी ग्रामपंचायत सदस्य विजय मदाळे, माजी ग्रामपंचायत अध्यक्ष विठ्ठल गट्टीकर, उत्तम बणे, ग्रामपंचायत सदस्य संदीप बणे, ॲडव्होकेट माजी अध्यक्ष वैशाली कुंभार, ग्रामपंचायत कम्प्युटर क्लार्क सविता परीट तसेच श्रीदेवी बणे, बाबासाहेब आर्गे, रतन मधाळे, दादा सोमाने, सतीश माने, विलास माने, उत्तम सूर्यवंशी तसेच गावातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी S न्यूजसाठी मानकापूरहून बबन जामदार.